शुभविवाह या मालिकेच्या 18 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता मुद्दाम अभिजित आकाशला भडकवण्याचं काम करत असतो आणि आकाशला सांगत असतो, अरे ती भूमी आम्हाला येऊन काही ना काही बडबडायला लागली रे. यावरती आकाश आता बोलायला लागतो, खरं तर भूमी चुकीचं नाही ना बोलली अभिजित, मला भूमी काय बोलली ते माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये तूच मला दारू पिण्यासाठी घेऊन गेला होतास ना. यावरती अभिजित म्हणतो, अरे आकाश तू काय इतका लहान आहेस का की मी तुला जबरदस्ती करेन? मला असं वाटलं की या सगळ्यामध्ये तू खूप डाऊन आहेस, थोडंसं दारू प्यायलास तर कदाचित तू फ्रेश होशील आणि पुन्हा एकदा कॉन्फरन्स नव्याने सुरू करशील. यावरती आकाश म्हणतो, अभिजित तुला पण माहिती आहे दारू पिणं ही गोष्ट कधीही चांगली नाही आणि ती तू मला करायला लावून जे काही चुकीचं वागलास ना त्याच्याबद्दल भूमी जे बोलली ते मला योग्यच वाटलं. भूमीचं म्हणणं मला पूर्णपणे पटलेलं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीने काहीही चुकीचं बोललेली नाहीये असं म्हणत आता इकडे अभिजितला चांगलाच आकाश फटकारतो आणि त्याला या सगळ्यामध्ये भूमी योग्य तेच बोलली हे सांगतो आणि तो त्याला म्हणतो की मी तुला तरीसुद्धा म्हणत होतो की तू या सगळ्यामध्ये मला पुन्हा पुन्हा दारू पिण्यासाठी फोर्स करू नको, तरीसुद्धा तू तेच केलंस आणि त्यामुळे भूमी आली नसती वेळेवरती तर काय झालं असतं मला खरंच माहीत नाही असं म्हणत आकाश आता हे सगळं बोलत असताना रागिणी विचार करते, नाही नाही हा आकाश तर पूर्णपणे या सगळ्यामध्ये बदलूनच गेलाय की, म्हणजे आता या सगळ्यामध्ये जर का याने आता म्हणजे भूमीचीच बाजू घेते तर मला काहीतरी करायलाच पाहिजे. त्यावरती हे दोघांचं बोलणं चालू असताना इकडे आता रागिणीमध्ये येते आणि काय अभिजित या सगळ्यामध्ये तू काय केलंस, तू दारू पाजलीस, मला तर तुझं म्हणणं काहीच कळत नाहीये. म्हणजे आकाश टेन्शनमध्ये होता तर तू त्याला माझ्याकडे घेऊन यायचंस, पण तू त्याला दारू पाजण्याचं काम केलंस, मला तर तुझं वागणंच काही अभिजित कळेन असं झालेलं आहे असं म्हणत रागिणी आकांडांडव करण्याचं नाटक करते आणि सॉरी आकाश, हे काय घडलं, मला याच्याबद्दल खरंच काही माहीत नाही. आकाश म्हणतो, हो नाही, आणि तू मला सांग योग्य वेळेमध्ये जर का भूमी तिकडे आली नसती आणि भूमीने जर का मला थांबवलं नसतं तर या सगळ्यामध्ये आपले क्लायंट गेले असते. यावरती रागिणी म्हणते, हो खरंच आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, मला खरं तर भूमीचं काहीच कळत नाही. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी जे काही बोलते ना आणि वागते त्याच्यामध्ये खूप तफावत वाटते रे मला. म्हणजे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये भूमी आता म्हणते की त्याचा तुझा आणि तिचा काडी मात्र संबंध नाहीये किंवा तुम्ही दोघंजण एकमेकांसाठी आता म्हणजे अजिबात काहीही नाहीत, पण तरीसुद्धा ती तुझ्यासाठी किती काही करते रे आकाश. म्हणजे मला खरंच काही कळत नाही की या सगळ्यामध्ये आम्ही कसं वागावं हे आम्हालाच कळत नाहीये. म्हणजे आम्ही काही केलं ना तरीसुद्धा ते चुकीचं ठरतं. यापुढे आम्ही तुझ्यासाठी काही करणार नाही, कारण कसं होतं आम्ही या सगळ्यामध्ये चुकीचे ठरतो ना. यावर ते आकाश म्हणतो तसं काही नाहीये आई, म्हणजे खरं सांगायचं तर भूमीने इकडे येऊन मला एका अर्थाने या सगळ्यामधून वाचवलंच आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं की भूमीने जे केलं ते योग्यच केलं आणि भूमीने या सगळ्यामध्ये जिथे येऊन योग्य केलं. रागिणी म्हणते हो तुझं म्हणणं बरोबर आहे. यावरती आकाश म्हणतो मी एक काम करतो, सगळे क्लायंटचं जेवण झालं असेल ना तर पुन्हा या सगळ्यामध्ये मला त्यांच्याशी बोलायचं आहे. त्यावरती रागिणी म्हणते हो त्यांचं जेवण झालेलं असेल, तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांच्याशी बोलून घे. असं म्हणत आता इकडे आकाश जातो आणि आकाश ज्या वेळेला बोलण्यासाठी जातो त्यावेळेला रागिणी म्हणते अभिजित काहीतरी करायला पाहिजे. एक गोष्ट लक्षात घे, जर या सगळ्यामध्ये ह्याच्यापर्यंत भूमीचं जर भूत डोक्यावरचं उतरलं नाही ना तर आपल्याला खूप प्रॉब्लेम होईल. अभिजित आणि रागिणी चांगल्याच हादरलेल्या असतात, काहीतरी गडबड आहे हे आता लक्षात आलेलं असतं. आणि त्याच वेळेला आकाश घरी येतो. घरी आल्यावरती आकाशला खूपच उदास वाटत असतं. त्याला आता या सगळ्यामध्ये वाटतं की किती वेड्यासारखं वागलो मी वेड्यासारखं वागलो म्हणून भूमीला तिकडे यायला लागलं. भूमीने या सगळ्यामध्ये काय काय करायचं, कारण आता भूमीला प्रेग्नंट आहे, तिला तिची बाळाची दोघांचीही काळजी घ्यायची आहे आणि तरीसुद्धा मी भूमीला या बाबतीत हे असं काही वागवलं हे पूर्णपणे चुकीचं आहे. मला आता थोडंसं जबाबदार व्हायला पाहिजे. या सगळ्यामध्ये मला माझ्या रूमचा पसारा उरकायला पाहिजे, मला सगळं उरकायला पाहिजे, जेणेकरून भूमी या रूममध्ये येईल त्यावेळेला भूमीला या रूममध्ये आल्यावरती व्यवस्थितरित्या ही रूम दिसली पाहिजे. असं म्हणत असताना तिकडे आता मानसी येते. मानसी म्हणते भाऊजी तुम्ही या सगळ्यामध्ये काहीच दुपारपासून खाल्लेलं नाहीये, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. यावरती आता इकडे आकाश म्हणायला लागतो नाही, मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता मला काही खायची इच्छाच नाहीये, मला तर या सगळ्यामध्ये भूकच नाहीये. यावरती मानसी म्हणते हे बघा असं वागून चालणार नाहीये, तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीतरी खावं लागेल. ताई जर का इकडे असती तर तिने तुम्हाला अशा पद्धतीने राहू दिलं असतं का? यावरती आकाश म्हणतो नाही ग, मी जे काही वागलोय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती मानसी काही बोलणार तितक्यात भूमीचा कॉल येतो. मग मानसी फोन आता स्पीकरवरती टाकते. मानसी फोन स्पीकरवरती टाकते त्यावेळेला आता इकडे तिला भूमी विचारते काय ग झाली का सगळ्यांची जेवणं? यावरती मानसी म्हणते ताई तू कुणाच्या जेवणाबद्दल बोलत आहेस? तुला हे विचारायचं आहे ना की या सगळ्यामध्ये आकाश जीजू जेवले का?
तर एक गोष्ट लक्षात घे, त्यांनी काहीच खाल्लेलं नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी म्हणते, असं काय करतो हा आकाश, याला कळत नाहीये का याच्या तब्येतीची काळजी ह्याला घ्यायला पाहिजे ते. यावरती मानसी म्हणते, ताई तूच बघ, आकाश भाऊजी काही माझं ऐकतच नाहीत ग. यावरती आता इकडे भूमी म्हणते, खरंच मला त्याचं काही कळतच नाहीये ग म्हणून, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का त्याने काही खाल्लं नाही किंवा या सगळ्यामध्ये त्याला जर का त्रास झाला तर कसं होईल? अगं हल्ली वेड्यासारखाच वागतोय, म्हणजे आज ऑफिसमध्ये सुद्धा अगं काहीतरी वेड्यासारखंच करत होता. म्हणजे कधीही दारूच्या थेंबाला स्पर्श न करणारा आकाश तिकडे दारू पिऊन आला होता. अगं असंच जर का चालू राहिलं तर या सगळ्यामध्ये त्याला आता किती त्रास होईल आणि त्याचा त्रास झाला तर मला सुद्धा त्रास होईल ना. म्हणून तू आहेस ना तिकडे, तू त्याची काळजी घे, वेळेवरती त्याला खायला लाव. असं वेड्यासारखं वागून चालतं का? असं कुणी वेड्यासारखं वागतं का? असं म्हणत भूमी बिचारी मानसीला आपल्या मनातली तळमळ सांगत असते आणि येथे मानसीने फोन स्पीकरवरती टाकल्यामुळे हे सगळं आकाशला ऐकू येत असतं. मानसी आकाशकडे बघते आणि बघताना भाऊजी ऐकताना तुम्ही सगळं, अशा पद्धतीने आता मात्र या सगळ्यामध्ये त्याला आता समजावून सांगते. तोपर्यंत इकडे आता फोन ठेवल्यावरती मानसी म्हणते, बघितलंच ना, बघितलंच ना भाऊजी, तुमच्या दोघांच्या मध्ये जे काही आहे त्याबद्दल मला खरंच काही माहीत नाहीये, म्हणजे मी वादाच्या मुद्द्याबद्दल बोलतच नाहीये, पण खरं सांगा तर या सगळ्यामध्ये ताईचं तुमच्यावरती किती प्रेम आहे हे तुम्हाला दिसतंय ना. तुमचे वादाचे मुद्दे वेगळे ठेवा, पण ताईने तुम्हाला पाडव्याला काय ओवाळणी मागितली होती ती तरी तुम्ही पूर्ण केलीत का? मला एक गोष्ट सांगा, या सगळ्यामध्ये ताईने तुम्हाला ट्रकचा नंबर दिला होता, त्या ट्रकच्या बद्दल बाजूची काही चौकशी किंवा अजून काही हे तुम्ही केलं का? जर ताईला या सगळ्यामध्ये हे गिफ्ट तुम्ही दिलं तर कदाचित तिच्या मनातला पण गैरसमज दूर होईल आणि याच्याने कोणाचं नुकसान तर होणार नाहीये ना. मला सांगा, मिळाला तर रघु काकांना न्यायच मिळेल ना. रघु काका सुद्धा या घरामध्ये इमाने इतबारे काम करत होते, मग त्यांच्या बाबतीत जर काही चुकीचं झालं असेल तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आवाज उठवायला पाहिजेच ना. भाऊजी मला वाटतं की या सगळ्यामध्ये आता तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या ट्रक ड्रायव्हरचा किंवा त्या ज्या ट्रकने रघु काकांना हे केलेलं आहे त्या ट्रकचा नंबर तुम्ही शोधून काढा. त्याशिवाय मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तुम्हाला आता मात्र कोणत्याही बाबतीत ताईकडून काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल. हे केलं तर नक्कीच काही गोष्टी सुधारतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश विचार करतो, नाही जे काही बोलती आहे मानसी ते बरोबर आहे. मानसीच्या या बोलण्यामुळे आकाशला साधारण विचार येतो आणि तो विचार करतो, नाही मी खरंच भूमीला खूप लाईट घेतलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीला जर का मला आता या सगळ्यामध्ये माझं म्हणणं पटवायचं असेल तर मला भूमीला हे गिफ्ट द्यायलाच पाहिजे, असा आता इकडे पूर्णपणे आकाश विचार करतो. ताबडतोब गायकवाडांना कॉल करतो. गायकवाडांना कॉल करून त्याने आता या सगळ्यामध्ये बरोबर त्यांना फोनवरती अपडेट दिलेले असतात आणि आता जे काही आहे ते लवकरात लवकर शोध घ्यायला सांगितलेला असतो. फोन ठेवल्यावरती इकडे आता बाबा येतात आणि बाबा भूमीला सांगायला लागतात, भूमी बाळा अगं काय झालं, फोन केलेलास का आकाशरावांना? यावरती इकडे आता भूमी सांगायला लागते, नाही बाबा, आकाशला फोन नाही केला, मी मानसीला फोन केला होता. मानसीला फोन केल्यामुळे तिने मला सांगितलं की आकाशने काहीही खाल्लेलं नाहीये. यावरती मग आता इकडे लगेचच बोलायला लागतात बाबा, अगं असं काय करतेस, या सगळ्यामध्ये जर का तुला आता आकाशरावांशी बोलायलाच पाहिजे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती तुला सांगायची आहे, हे तर बोलच तू जेवणाचं, पण त्यांना उद्या तुला सांगायचं आहे ना की या सगळ्यामध्ये तू उद्याच्या उद्या चाललेली आहेस हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी नाव नोंदवायला, ती गोष्ट तुला सांगायला हवे ना. यावरती भूमी म्हणते, अहो बाबा बरं बोललात, मी तर पूर्णपणे विसरूनच गेले होते या सगळ्याबद्दल. म्हणजे आकाशला ते सांगायचं आहे की मी उद्या डिलिव्हरीसाठी नाव नोंदणी करायला चाललेली आहे आणि आकाश तिकडे येणार आहे का हे सुद्धा त्याला मला विचारायचं होतं. असं म्हटल्यावर ती बाबा म्हणतात, बघ असा वेंधळेपणा करू नकोस, लवकरात लवकर कॉल कर आणि तू त्यांना सांग. भूमी म्हणते, हो बाबा मी त्यांना कॉल करून सांगते. आता हे सगळं करत असताना भूमी फोन उघडते तर ती पाहते तर काय, तिचा मोबाईल स्विच ऑफ झालेला असतो. मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे मग मात्र आता भूमी गडबडते आणि ती म्हणते, बाबा मी जरा मोबाईल चार्जिंगला लावते आणि चार्जिंगला लावून झाला ना मोबाईल की नंतर मी आकाशला कॉल करते. असं म्हटल्यावर ती बाबा म्हणतात, ठीक आहे तू चार्जिंगला लाव पण आठवणीत कॉल कर बरं. आता निलांबरी हे सगळं ऐकते आणि झालं खबरी निलांबरी चार पैशाच्या लालचेने ताबडतोब फोन करते इकडे पौर्णिमाला, पुन्नो पुन्नो असं म्हणत असताना पौर्णिमा फोन स्पीकरवरती टाकते आणि ती म्हणायला लागते, अगं भूमी, भूमी उद्या आकाशरावांना घेऊन आता जाणार आहे डिलिव्हरीसाठी नाव नोंदणी करायला. असं म्हटल्यावरती रागिणी फोनवरती येते. रागिणी स्पीकर चालू असतो आणि बोलायला लागते, आणि मग तुम्ही तिकडे काय करणार? यावरती मग आता इकडे रागिणीला समजतं की ह्या काहीतरी यांचा प्लॅन आहे. निलांबरी म्हणते, तुम्ही ऐकताय का? ऐका अहो, उद्या ते दोघं जण चाललेले आहेत या सगळ्यामध्ये आता महत्वाची माहिती गोळा करायला, म्हणजे आता ते डिलिव्हरीचे आहे त्या संदर्भात चाललेले आहेत, दोघं जण पुन्हा एकत्र येतील आणि बघा हा तुमचा खेळ संपेल. यावरती मग आता इकडे निलांबरीला रागिणी चिडून म्हणते, मग तुम्ही काय तिकडे करणार? तुम्ही फक्त बघत बसणार का? तुम्ही एक काम करा, काहीही झालं तरी ते दोघं जण कोणत्याही परिस्थितीमध्ये एकत्रच नाही आली पाहिजेत.
काहीही झालं तरी दोघं जण एकत्रितपणे डॉक्टरांकडे गेलेच नाही पाहिजेत. यावरती निलांबरी म्हणते, माझ्या बाजूने मला नाही वाटत मला काही करता येईल, तुम्ही सुद्धा तुमच्या बाजूने काय करता येईल ते बघा. यावरती आता रागिणी हे काम पौर्णिमाला देते. पौर्णिमाला काम देऊन ती सांगते, एक काम करायचं आहे, म्हणजे तुला आता या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका करायची आहे आणि ते म्हणजे तू या सगळ्यामध्ये आकाशच्या फोन म्हणजे आकाशपर्यंत भूमी आता पोहोचूच शकणार नाही, त्याला फोन करू शकणार नाही, या गोष्टीची काळजी घे. या गोष्टीची काळजी घेऊन तू एक काम कर की या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशच्या मोबाईलमधून तू फोन नंबर ब्लॉक करून टाक. तो फोन नंबर ब्लॉक कर, जेणेकरून या सगळ्यामध्ये आकाशला भूमी फोनच करू शकणार नाही आणि आकाशला हे कळणारच नाही. चल आत्ताच्या आत्ता जाऊया आणि मी आकाशला काहीतरी बोलण्यामध्ये गुंग करून टाकते आणि या सगळ्यामध्ये तू आता आकाशच्या फोनमधून हे डिलीट कर, म्हणजे भूमीचा नंबर ब्लॉक कर. असं म्हटल्यावर ती दोघी जणी आकाशच्या फोनमधून नंबर ब्लॉक करण्यासाठी खाली येतात. तोपर्यंत आकाश खाली येरझाऱ्या घालत असतो. आकाश कुणाची तरी वाट पाहत असतो. त्याने आता इकडे गायकवाडांना बोलवलेलं असतं आणि ते ह्या बाकीच्यांना काही माहीत नसतं आणि त्यामुळे आता इकडे रागिणी येते आणि काय रे आकाश, कुणाची तरी वाट पाहत आहेस का तू, असं म्हणत आकाशला बोलायला लागते. यावरती आकाश म्हणतो, हो आई बस. आणि तितक्यात गायकवाड येतात. गायकवाड आल्यावरती आकाश इकडे बोलायला लागतो, मी ना गायकवाडांना रघुकाकांच्या त्या ड्रायव्हरबद्दल माहिती, म्हणजे रघुकाकांचा ज्या ॲक्सिडेंट झाला होता ना ट्रकनी, त्याच्या संदर्भात माहिती काढायला सांगितलेली होती आणि त्याच संदर्भात गायकवाड आलेत. काय बोला गायकवाड इन्स्पेक्टर, काही माहिती मिळाली का? गायकवाड म्हणतात, हो माहिती मिळालेली आहे, या तुम्ही बसा, मी तुम्हाला दाखवतो. असं म्हणत गायकवाड सांगायला लागतात, आम्हाला खूप मोठी अपडेट्स मिळाले. तोपर्यंत रागिणी पौर्णिमाला इशारा करते की भूमीचा नंबर ब्लॉक कर, भूमीचा नंबर ब्लॉक कर. मग काय, पौर्णिमा लगेच सुटते, भूमीचा नंबर आता ब्लॉक करायला घेते. तोपर्यंत इकडे आता सांगायला लागतात गायकवाड इन्स्पेक्टर, हे बघा, म्हणजे आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते नीटपणे ऐका. हे बघा, म्हणजे त्या ट्रक ड्रायव्हरने जो नंबर होता ट्रकवरती तो पूर्णपणे चुकीचा नंबर लावलेला होता, पण आम्हाला ट्रक ड्रायव्हरचा फोटो मिळालाय. तुम्ही हा फोटो पाहून घ्या. या फोटो पाहिल्यावरती कदाचित तुम्हाला समजेल की हा ट्रक ड्रायव्हरला तुम्ही ओळखताय का. आता ट्रक ड्रायव्हरचा फोटो बघितल्यावरती रागिणीच्या धाबे दणाणतात, कारण रागिणीनेच या ट्रक ड्रायव्हरला जाऊन भेटलेली असते, त्याला पैसे दिलेले असतात आणि या सगळ्यामध्ये रागिणी आता मुळातच पूर्णपणे अडकून जाणार असते. त्यावेळेला आता मात्र आकाश तो फोटो बघायला लागतो. सगळेजण इकडे आता खूपच घाबरलेले असतात. आकाश तो फोटो निरखून निरखून पाहतो आणि आकाश आता म्हणायला लागतो, नाही मी तरी याला काही ओळखत नाही. आणि अभिजित तुम्ही दोघांनी हा फोटो बघून घ्या बरं.
तुम्ही दोघांनी हा फोटो पहा आणि मग तुम्हाला समजेल की तुम्ही याला ओळखताय का. मग रागिणी तो फोटो बघते आणि आता पूर्णपणे त्याच माणसाला ओळखत असून त्याला आपण पैसे देऊन त्याच्याकडनंच रघुचा मारून घेतलेला आहे किंवा भूमीला मारायला पाठवलं होतं, पण त्यात रघु मेलाय हे सगळं तिला माहिती असताना सुद्धा नाही रे मी नाही ओळखत तिला. अभिजित तू ओळखतोस का? अभिजित कशाला होकार देतोय? अभिजित म्हणतो नाही नाही मी सुद्धा नाही ओळखत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे यावरती इन्स्पेक्टर म्हणतात हे तर काहीच नाही, यापेक्षा खूप महत्वाची माहिती आमच्या हाती लागली. आकाश म्हणतो काय माहिती लागले? इकडे रागिणी म्हणते कोण आहे हा ड्रायव्हर आणि याचं रघुसोबत काय वैर असेल? यावरती गायकवाड म्हणतात मी सुद्धा आकाशरावांना तेच विचारण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये हा आणि रघु यांचं काही बोलणं झालं होतं का, किंवा रघु आणि हा हे एकमेकांना ओळखत होते का, यांच्यात काही वादविवाद? आकाश म्हणतो नाही ना, मीच जर का यांना पाहिलं नाही तर मला कळणार कसं की यांच्यामध्ये वादविवाद आहेत की नाही. असा विचार करत आता इकडे असताना पुढे आता एवढंच सांगून गायकवाड थांबत नाहीत, त्यांनी इत्यंभूत सगळी माहिती काढलेली असते. आता त्याच वेळेला ते सांगायला लागतात हे बघा म्हणजे अजून इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला मी सांगितलीच नाही, यापेक्षा खूप महत्त्वाची इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि ते म्हणजे या सगळ्यामध्ये जर का तुम्हाला एक गोष्ट माहीत नसेल तर हे CCTV footage बघा. म्हणजे त्या माणसाने ट्रक आता एका गल्लीत वळवला, ट्रक गल्लीत वळवल्यानंतर तो माणूस एका ठिकाणी जाऊन थांबला. एका ठिकाणी जाऊन थांबल्यावरती त्या टर्नवरती इकडून एक कार आली. आता ही कार रागिणीची असते. आकाश तो CCTV footage पाहत असतो. आकाश ज्या वेळेला CCTV footage पाहतो त्यावेळेला अचानकपणे त्याचं लक्ष कारकडे जातं. रागिणी चांगलीच हादरते, रागिणी हादरते आणि आता ती CCTV footage पाहायला लागते. ही तर कार आपलीच आहे आणि आता रागिणीच्या धाबे दणाणतात. तोपर्यंत इकडे ती आता आपल्या पदराने आपला घाम पुसायला लागते. काय करायचं ह्या गायकवाडला काय गरज पडली होती हे इतके सगळे धंदे करायची. तोपर्यंत गायकवाड सांगतात बघा हा ट्रक आहे ना हा पुढे वळला आणि या ग्रे कलरच्या कारच्या समोर येऊन उभा राहिला. कारच्या समोर उभा राहिल्यावरती इकडून त्या ट्रकमधून ड्रायव्हर उतरला. ट्रकमधून ड्रायव्हर उतरल्यावरती मग तो ड्रायव्हर त्या कारच्या जवळ आला. कारच्या जवळ आल्यावरती त्या दोघांची गाठभेट झाली आणि त्या कारमधून एक हात बाहेर आला दिसतोय का बघा तुम्हाला. कारच्या बाहेर एक हात आलाय आणि त्या हातामध्ये पैशांच्या गड्ड्याच्या गड्ड्या आहेत. त्या गड्डीमध्ये खूप सारे पैसे आहेत. त्या ट्रक ड्रायव्हरला पैसे दिलेले आहेत आणि या सगळ्यावरून भूमी मॅडमनी तुम्हाला जो दावा केलाय तो दावा खरा होताना मला दिसत आहे असं म्हणत आता भूमीची बाजू स्ट्रॉंगली इकडे गायकवाडांनी मांडलेली असते. गायकवाड इन्स्पेक्टरांनी आता सिद्ध केलेलं असतं की रघु काकांना मारण्यासाठी सुपारी देण्यात आली होती. त्यावेळेला गायकवाड म्हणतात हे बघा या गोष्टीवरून एक लक्षात येते की या सगळ्यामध्ये रघुचा हा ॲक्सिडेंट नव्हता, हा घातपाताचा प्रकार होता. म्हणूनच त्या माणसाने रघुला मारलं आणि ज्याने त्याला ही सुपारी दिली असेल त्या सुपारी किलरकडे किंवा त्या सुपारी देणाऱ्या माणसाकडे तो आला आणि त्याने पैसे घेतले. म्हणजे तुमच्या गोष्ट लक्षात यायला पाहिजे की हा सरळ साधा अपघात नव्हता. अपघात असता तर तो माणूस धावत पळत पळून गेला असता, तो कशाला इकडे तिकडे बघत बसला असता. पण हा अपघात नसल्यामुळे तो त्या सुपारी देणाऱ्या माणसाकडे गेला, पैसे घेतले. यावरून एक गोष्ट सिद्ध होते की रघुचा हा कोणीतरी मर्डर केलेला आहे असं म्हणत इकडे गायकवाडांनी इत्यंभूत माहिती मांडलेली असते आणि रागिणीला आता काय करू हे सुचतच नसतं. या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणी पुरती अडकलेली असते, कारण आता गायकवाडांनी जे काही सांगितलंय ते तंतोतंत तंतोतंत खरं असतं. आणि इकडे इकडे रागिणीला आता या सगळ्यात काय बोलावं याच्याबद्दल काही काही कळत नसतं. रागिणी पूर्णपणे हतबल असते. या सगळ्यामध्ये रागिणी विचार करते, आता ह्याच्यातनं वाचायचं तरी कसं. तोपर्यंत आकाशच्या महाजन गारमेंटमध्ये पारितोष येतो. पारितोष भूमीला घेऊन येतो आणि तो सांगतो, महाजन गारमेंटसोबत आपलं कोलॅबरेशन झालेलं आहे आणि या कोलॅबरेशनचे म्हणजे हे दस्तूर खुद्द आकाश महाजन हे महाजन गारमेंटचे मालक आहेत असं म्हणत ओळख करून दिल्यावर तुम्ही एकमेकांना ओळखता का असं विचारल्यावर ती भूमी सांगते नाही. आणि ती म्हणते, आकाश महाजन तुमच्यासोबत काम करायला मला नक्कीच आनंद होईल असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आकाशसोबत बोलत असते. आणि त्यानंतर आता इकडे रूममध्ये आल्यावरती भूमीला चक्कर येते. तिला आता पारितोष सावरत असतो. तोपर्यंत आता इकडे आकाश येतो. आकाशला या सगळ्यामध्ये भूमीला एका वेगळ्या माणसाच्या बाजूला बघून खूप वाईट वाटतं. आता या सगळ्यातून आकाश भूमीला घरी नेण्यासाठी कसे प्रयत्न करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.